नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आज आपण आमरस थाळी कशी बनवायची ते बघणार आहोत. भरपूर सारे डिशेस यामध्ये आपण बनवणार आहोत. थोडीशी बेसिक तयारी केली तर कशी आपण झटपट ही थाळी बनवू शकतो हे आज आपण येथे बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीसाठी. रेसिपी शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित दिलेली आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. ऑथेंटिक अशी आमरस थाळीला सुरुवात करणार आहोत आपण. आपण बघू शकतात आपल्याला भरपूर सारे पदार्थ झटपट कसे बनवायचे ते आपण बघूयात. सुरुवातीला आपण पुरीसाठी पीठ भिजवून घेणार आहोत. येथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. यामध्ये मैदा वगैरे काहीही घालणार नाही आहोत आपण. हे 7 ते 8 व्यक्तींसाठीचं प्रमाण आहे पिठाचं. अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आपण चवीपुरतं. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेलामुळे छान अशी क्रिस्पी आपली पुरी तयार होते, टम्म फुगणारी. आता हे तेल व्यवस्थित सर्व पिठाला लागेल याप्रमाणे सर्व मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे इथं पीठ भिजवण्यासाठी. हे पीठ आपल्याला फारही सैल नाही करायचं आहे, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. पीठ जर आपलं सैल झालं तर खूप पुरी आपलं तेल पिते. हळूहळू आपण हे छान असं <clears throat> मऊसूत पीठ भिजवून घेतलेलं आहे, आपल्याला दिसत असेल येथे. आता पुन्हा थोडंसं पाणी याच्यावर थोडंसं तेल टाकून आपण ठेवून घेऊया. रेस्ट देऊन घ्यायची आहे याला 10 ते 15 मिनिटं, म्हणजे छान असं सॉफ्ट होतं हे आणि पुरी आपली छान टम्म फुगते. साईडला ठेवून घेऊया आणि पुढची तयारी करायला घेणार आहोत आपण. आता कुकरसाठी वरण भात करायची तयारी करून घेऊया. त्यासाठी 1 कप तांदूळ घेतलेले आहे. येथे आंबेमोहर तांदूळ आहे, अर्धा कप ही तुरीची डाळ घेतलेली आहे आपण. छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने आणि जेवढे तांदूळ आहे त्याच्या डबल येथे मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच 2 कप पाणी. आणि डाळीमध्ये सुद्धा आपल्याला सेम करायचं आहे, अर्धा कप डाळीमध्ये 1 कप पाणी घालून टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे भातामध्ये आपण चवीपुरतं. कुकर लावून घ्यायचं आहे आपल्याला, ह्याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ आपली छान शिजते. आता कुकर होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. बेसिक तयारी आपण अगोदरच करून ठेवलेली आहे येथे, त्यामुळे आपला जेवण पटपट बनायला मदत होते. आता हे कुकर ठेवून देऊया गॅसवरती आपण. याच्या आपण शिट्ट्या काढून घेणार आहोत.
कांदा बारीक कापून घेतलेला आहे. येथे मी 2 कांदे घेतले होते. आता भजी करण्यासाठीची तयारी करत आहोत आपण. भजीचं पीठ भिजवायचं आहे आपल्याला इथे. आता ही पेस्ट आहे, मिरची आणि लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, ही सुद्धा अगोदरच आपण तयार करून ठेवायची आहे. थोडासा अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे आपण टेस्टसाठी. कोथिंबीर भरपूर टाकून घ्यायची आहे भजी करत असताना, त्यामुळे भरपूर छान टेस्ट येते आपल्या भजीची. आता हे बेसन पीठ आहे, आपण किती व्यक्तींसाठी हे करणार आहोत त्यानुसार या पिठाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. येथे 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे मी. हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने केलं तरीही येथे चालू शकेल. आता मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं आपण येथे आणि थोडंसं तेल घालून घेऊया. येथे सुद्धा तेलामुळे आपली भजी छान अशी क्रिस्पी होतात. चिमटीभर आपण हळद टाकून घेतलेली आहे. बेसन पिठाचे कुठलेही पदार्थ करताना हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आपण, नाहीतर बनणारा पदार्थ हा डार्क कलरचा बनतो. आता हे छान असं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे, हे सुद्धा आपण साईडला ठेवून घेऊया आणि पुढची तयारी करूया. हे उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहे मी येथे, थंड करून घ्यायचे आहे. बटाटे गरम असताना आपण भाजी केली तर ती चिकट होण्याची शक्यता असते. हे आपण बारीक कट करून घेऊया. आपल्याला आवडत असतील त्या आकारात कट केले तरीही चालेल. पुढची तयारी करायची आहे आपल्याला. भाजीसाठी आपण येथे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची 10 ते 12 पानं आहे, 2 कांदे आणि थोडीशी मिरची आणि लसूणची पेस्ट येथे सुद्धा आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये तेल घेतलंय आपण, 2 मोठे चमचे तेल मी येथे टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया आपण. छान असं तडतडलं की याला आपण थोडासा हिंग टाकून घेऊया. हिंगामुळे फार छान स्वाद येतो भाजीचा आपल्या. आणि मिरची आणि लसूणची ही 1 मोठा चमचा पेस्ट टाकून घेतलेली आहे. 10 ते 12 आपण कढीपत्त्याचे पाने टाकून घेतलेले आहे आणि कापलेला कांदा सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला हा सॉफ्ट होईपर्यंत. कांदा फ्राय झाल्यानंतरच आपण थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे पाव चमचा येथे. आता पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. फार झटपट बनून तयार होते भाजी आणि बटाट्याची भाजी सर्वांनाच आवडते. आता हे उकडलेले बटाट्याचे काप यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेऊया 1 ते 2 मिनिटं. छान असा कलर आलेला आपल्याला दिसत असेल भाजीला. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्याशा फोडी आपण कट केला तरीही चालू शकेल. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे मी चवीसाठी. मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. छान असं मीठ सगळीकडे लागेल या पद्धतीने. आपली बटाट्याची भाजी बघा झटपट बनवून तयार होते. आता ही काढून घेऊया एका बाउलमध्ये आणि साईडला ठेवून देऊया. सर्व थोडी थोडी करून काढून घ्यायची आहे. पनीर घेतलेलं आहे आता आपण येथे 250 ग्रॅम पनीर आहे हे आणि आपण ह्याला आता कट करून घेऊया. आपल्याला आवडत असेल त्या आकारात आपण कट करून घेतलं तरीही चालेल. येथे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आपण. आता पनीर भाजीसाठीचा मसाला आपल्याला तयार करायचा आहे ग्रेव्हीसाठीचा. त्यासाठी सुद्धा येथे 2 कांदे मी कापून घेतलेले आहे. छोटे मोठे कसेही कापले तरीही येथे चालू शकेल. कांदा सॉफ्ट झाला की आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. एक टोमॅटो हा घेतला होता मी येथे बारीक कट करून. हा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. यामध्ये मी 15 ते 20 काजू टाकून घेतलेले आहे. हे काजू सुद्धा मी 1 ते 1.5 तास अगोदर भिजवून घेतलेले आहे. भिजवल्यामुळे छान अशी फाईन पेस्ट तयार होते काजूची आणि आपल्या ग्रेव्हीला छान असा सॉफ्ट दाटसरपणा येतो. क्रीमीदार आपली तयार होते भाजी. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, हे कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत मी, येथे पानं टाकलेले नाहीये, ह्याच्यामुळे फार छान स्वाद येतो. आता हे सर्व काढून घेतलेलं आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा कप आपण येथे दही घातलेलं आहे. दही आंबट नाही घ्यायचं येथे. आता कढईमध्ये पुन्हा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं बटर टाकून आपल्याला हे पनीरचे पीसेस फ्राय करून घ्यायचे आहे. छान आपल्याला दिसत असतील, सुंदर असा गोल्डन कलर आलेला आहे पनीरला. हे सुद्धा आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता पुढची तयारी करायची आहे. तेल घेतलेलं आहे आपण कढईमध्ये आणि थोडेसे खडे गरम मसाले टाकून घेतलेले आहे आणि ती पेस्ट जी आहे आपण काजू आणि कांद्याची तयार केलेली ती सुद्धा टाकलेली आहे. हे तेल सुटेपर्यंत छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. खडे मसाल्यांमध्ये 2 ते 3 तमालपत्र, 2 स्टार फूल आणि 2 ते 3 येथे काळी विलायची टाकून घेतली होती आपण आणि अर्धा चमचा जिरे सुद्धा टाकून घेतलेले आहे. येथे आता पावडर मसाले टाकायचे आहेत. एक लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा आपण, पाव चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर आणि 1 मोठा चमचा आपण किचन किंग मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. छान असं तेल सुटेपर्यंत हे फ्राय करायचा आहे हा मसाला. हे बघा, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता गरम पाणी टाकून घेतलं आहे आपण. गरम पाण्यामुळे भाजीला पटकन उकळी येते आणि तरी सुद्धा छान येते. आता हे छान असा मसाला मिक्स करून घेऊया आपण. आता उकळी यायला सुरुवात झाली की थोडंसं अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण साखर टाकल्यामुळे भाजीची टेस्ट फार छान लागते. आता थोडंसं आपण यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे. पुन्हा सर्व मिक्स करून घेऊया.
आता छान आपल्याला दिसत असेल भाजी आपली जवळजवळ छान असा कलर आलेला आहे आणि तयार होत आलेली आहे. थोडंसं चवीपुरतं पुन्हा मीठ टाकून घेऊया आणि जे पनीरचे पीसेस आपण तळून घेतले होते हे सुद्धा एक एक करून यामध्ये सर्व टाकून घेऊया. म्हणजे झटपट आपली भाजी तयार होते. थोडीशी फ्रेश कोथिंबीर आपण बारीक चिरून टाकून घेतलेली आहे येथे, हे बघा. आता कोथिंबीर टाकल्यानंतर अजून याला टेस्टी बनवण्यासाठी आपण थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे एक क्यूब आणि ही रोस्ट केलेली आपण रोस्टेड मेथी टाकून घेतलेली आहे, कस्तुरी मेथी. याच्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद फार छान येतो आणि टेस्ट सुद्धा फार छान लागते. आता ह्याला अजून क्रीमी बनवण्यासाठी आपण येथे अमूलची मिल्क क्रीम टाकणार आहे, फ्रेश क्रीम. ही ऑप्शनल आहे परंतु टाकल्यामुळे भाजीचा फार छान टेस्ट येते, भाजीला क्रीमीनेस फार छान येतो. हे बघा, झटपट आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. साईडला ठेवून देऊन घेऊया. कुकर सुद्धा आपला थंड झालेला आहे, आपल्याला दिसत असेल. भात सुद्धा आपला छान तयार झालेला आहे आणि डाळ सुद्धा छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आता वरणासाठीची तयारी करून घेऊया आपण. कोथिंबीर घेतलेली आहे इथे, कढीपत्ता, टोमॅटो, लसूणच्या 10-12 पाकळ्या आपण बारीक करून घेतलेल्या आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. आता येथे थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. छान असं तडतडलं की त्यामध्ये थोडंसं आपण लसूण जो चॉप करून घेतलाय तो घातला आहे आणि कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची टाकून घेतली आहे. पाव चमचा हळद सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊन छान फ्राय करू. थोडंसं आपण हिंग टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर छान फ्राय झाल्यानंतर शिजवलेली डाळ टाकून घेऊया याच्यामध्ये. आता झटपट आपल्या वरणाला उकळी आलेली आपल्याला दिसत असेल. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया वरून आपण. ते चेक करून घ्यायचं आहे मिठाचे प्रमाण, आपल्याला कमी जास्त लागू शकते इथे. आता हे छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकून घेतली आपण कापलेली थोडीशी आणि आपण वरून थोडेसे टोमॅटोचे काप सुद्धा टाकून घेतलेले आहे. टोमॅटो आपल्याला फ्राय करायचे नाही तेलामध्ये. आता वरण झालेलं आहे आपलं. आता हे चणे आहेत, काबुली चणे आहे, हे मी भिजवून घेतलेले आहे. याला आपण छोले असेही म्हणतो. हे 7 ते 8 तास मी भिजवून घेतलेले आहे. आता यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, आल्याची पेस्ट आणि थोडेसे खडे गरम मसाले लागणार आहे. हे सुद्धा अगोदरच आपण तयारी करून ठेवायची आहे, म्हणजे पटपट आपला स्वयंपाक तयार होतो. आता कुकरमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 मोठे चमचे तेल हे ते आपण टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण खडे गरम मसाले टाकून घेणार आहोत यामध्ये.
आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. 2 तमालपत्र, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 2 ते 3 आपण स्टार फूल टाकलेले आहेत. येथे छान असं खमंग सुगंध सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. थोडंसं 2 क्यूब बटरचे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले होते आणि 1 टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. कांदा अगोदर फ्राय करून घेऊया छान असा. कांदा गोल्डन झाल्यानंतरच आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तिथे आपण छोलेची भाजी करत असताना छोले अगोदर शिजवून घेतलेले नाहीये. आता हे पावडर मसाले आहे. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर आहे, पाव चमचा हळद आणि 2 मोठे चमचे मी येथे छोले मसाला टाकून घेतलेला आहे. यामुळे फार छान टेस्ट येते या भाजीची. अजून दुसरे कुठलेही मसाले टाकण्याची यामध्ये गरज पडत नाही. आता हे छान फ्राय झाल्यानंतरच आपण हे छोले यामध्ये भिजवलेले टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे फार झटपट ही भाजी बनवून तयार होते. हे बघा, आता यामध्ये सुद्धा आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आपण, आपल्याला दिसत असेल येथे. आणि 2 ग्लास मी येथे गरम पाणी टाकून घेतलंय, म्हणजे झटपट आपले छोले शिजायला मदत होते. आपल्याला याच्या सुद्धा 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे छोले आपले छान मऊसूत शिजतात. हे बघा, आपला छोले शिजून तयार आहे, आपल्याला दिसत असेल येथे. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी असते ह्याची, परंतु आपण थोडंसं चमच्याच्या साहाय्याने ह्याला आपण असं ठेचून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे याची ग्रेव्ही छान अशी दाटसर होते. ग्रेव्ही दाट होण्यासाठी आपल्याला दुसरी काहीही टाकायची गरज पडत नाही. फार टेस्टी भाजी याची तयार होते. परंतु स्वादासाठी येथे आपण 1 चमचा कस्तुरी मेथी रोस्ट करून टाकलेली आहे. कस्तुरी मेथीमुळे कुठल्याही भाजीचा स्वाद फार छान येतो. आणि ही पुन्हा यामध्ये मी मिल्क क्रीम टाकून घेतलेली आहे, फ्रेश क्रीम अमूलची. ही सुद्धा ऑप्शनल आहे, परंतु घातल्यामुळे फार छान टेस्ट येते आपल्या छोलेच्या भाजीची. आता भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली आहे फ्रेश बारीक कापून. आता ही आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया कुकरमधून थोडी थोडी करून. हे बघा किती छान कलर आलेला आहे भाजीला. ही भाजी सुद्धा आपली बनवून तयार झालेली आहे. आता पुढची तयारी करून घेणार आहोत आपण. इथे काकडी घेतलेली आहे एक मी, ती छान अशी बारीक किसून घेऊया. आपल्याला काकडीची कोशिंबीर करायची आहे. उन्हाळा असल्यामुळे पोटाला थंडावा देणारी ही कोशिंबीर फार टेस्टी लागते आणि झटपट बनवून तयार होते. आता काकडी किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. हे दही आंबट नाही घेतलं आहे मी. 2 ते 3 मोठे चमचे दही यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया आपण. छान असा हिरवागार कलर आलेला आपल्याला दिसत असेल कोशिंबीरला. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून आपण यामध्ये टाकलेल्या आहे.
आता हे शेंगदाण्याचा कूट आहे, हा शेंगदाणे छान असे खमंग भाजून कूट करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि फोडणी दिलेली आहे जिरे आणि मोहरीची 1 चमचा तेलामध्ये, हे सुद्धा आपण कोशिंबीरमध्ये टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आवडत असेल तर थोडीशी साखर घातली तरी सुद्धा याची टेस्ट फार छान लागते. हे बघा, झटपट आपली कोशिंबीर सुद्धा बनवून तयार आहे. वळूया आपल्या पुढच्या रेसिपीकडे. आता हे साईडला ठेवून देऊन घेऊया आपण. आता आपण आंब्याचा रस करून घेणार आहोत. हे बघा, हापूस आंबे घेतलेले आहे मी येथे, अर्धा डझन आंबे आहेत. हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 वेळा पाण्याने आणि याची चाकूच्या साहाय्याने अशी साल काढून घेऊया आपण. हे आपल्याला असेच साल काढूनच कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे सॉफ्ट करून त्याचा रस काढायचा नाहीये. अशी साल काढल्यामुळे आंबे खराब असतील तर लगेच आपल्या लक्षात येते. आता सर्व एक एक करून आंब्यांची साल काढून झालेली आहे. छान असे कट करून आपण हे ज्युसरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान असा गंधासारखा आपला आंब्याचा रस तयार होतो झटपट असा बनवून. थोडं थोडं करून कट करून घ्यायचे बारीक बारीक पीसेस मध्ये आपण याला एक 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 करून सर्व आपण यामध्ये कट करून घेतलेले आहे. यामध्ये थोडीशी साखर टाकून घेतली मी 2 चमचे. आंबे भरपूर गोड असल्यामुळे साखर थोडीशीच टाकलेली आहे मी येथे आणि 1 ग्लास दूध टाकून घेतलेलं आहे. हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघा किती छान असा आपला आंब्याचा रस सुद्धा झटपट बनवून तयार झालेला आहे. आता हे भजीचं पीठ आपण जे अगोदर भिजून ठेवलं होतं, हे बघा किती छान सॉफ्ट झालेलं आहे. आता भजी करून घेऊया आपण. भजी करण्याच्या अगोदरच आपण यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत, म्हणजे छान असे सॉफ्ट होतात भजी, कडक होत नाही. सोडा अगोदरच घालायचा नाहीये, तळतानाच घालायचा आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर गॅस ठेवून आपल्याला भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. येथे आलटून पलटून घ्यायचे आहेत. गॅस फुल करायचा नाहीये, नाहीतर भजी वरून लाल होतात आणि आतून कच्ची राहतात. हे बघा झटपट आपली भजी तळून तयार आहे. एक एक करून सर्व काढून घेणार आहोत आपण. आता हे पीठ सुद्धा छान असं मऊ भिजलेलं आहे पुरीसाठीच. आपण आता याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. आपण असा एक गोळा पिठाचा घेऊन आपण याची पुरी लाटू शकतो, छोटे छोटे गोळे करून, किंवा अशी पोळी लाटून आपण वाटीच्या साहाय्याने आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या पुऱ्या तयार करू शकतो. पुऱ्या तयार करताना सुद्धा आपण हे फार पोळी पातळ करायची नाहीये किंवा फारही जाड करायची नाहीये, ही मध्यम अशी ठेवायची आहे, म्हणजे छान अशी टम्म फुगते आपली पुरी. एक एक करून सर्व पुऱ्या आपल्याला अशा वाटीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या आहे आणि साईडला ठेवून द्यायच्या आहे. हे बघा सर्व पुऱ्या आपल्या कट करून झाल्या येथे.
आता या साईडला ठेवून घेऊया आणि पुढची तयारी करायला घेऊया आपण. आता हे काही पापड आहेत आणि कुरडया आहेत. नागेलीचं पापड आहे, तांदळाचे पापड आहे आणि कुरडई आहे. हे सुद्धा छान असं तेल गरम असताना, तेल याच्यासाठी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे मी. एक एक करून सर्व आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशी अगोदर थोडीशी पूर्वतयारी केली की आपली ही आमरस थाळी भरपूर झटपट बनवून तयार होते. सणाच्या वेळेला फार टाइम लागत नाही आपल्याला, त्यामुळे कांदा टोमॅटो हे अगोदरच आपण कापून ठेवायचं आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट सुद्धा अगोदर करून घेतली की पटपट आपलं जेवण बनायला मदत होते. आता हे सर्व आपलं तळून झालेलं आहे, हे सुद्धा आपण साईडला ठेवून देणार आहोत. चांगलं तेल निथळून घ्यायचं आहे यामध्ये आणि आता पुऱ्या तळायला घेणार आहोत आपण. एक एक करून सर्व पुऱ्या आपल्याला छान तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळत असताना फार याला आलटून पलटून नाही घ्यायचं आहे. एका साईडला व्यवस्थित भाजून नंतरच आपण पलटून घ्यायची आहे. एकदाच पुरी पलटायची आहे, म्हणजे अशी छान टम्म फुगते आणि तिला कलर सुद्धा फार छान येतो. आपल्याला दिसत असेल झटपट आपला जेवण बनून तयार आहे. नक्की मी सांगितलं या पद्धतीने ट्राय करा. हे बघा, खूप छान टेस्टी आपली थाळी बनून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. कशी झाली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.